वर्ध्यातील धुनीवाला मठ इथे आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं राजमाता जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी पाच वर्ष होऊन सुद्धा जिजाऊ स्मारक बनलं नसून आता मंजूर होऊन ते होणार कधी, अशी खंत मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
तेरा जानेवारी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची आज जयंती आहे. तसंच सबंध जगामध्ये हिंदू धर्माची ध्वजा ज्यांनी पसरवली, हिंदू धर्माचा संदेश ज्यांनी सबंध जगामध्ये पसरवला, असे स्वामी विवेकानंद यांची सुद्धा जयंती आहे. या दोनही महामानवांनी जे धर्म जागृत ठेवण्यासाठीचं जे काम केलेलं आहे हे खरोखर आमच्या येणाऱ्या अनेक पिढ्या ह्या कधीच विसरू शकणार नाही. मासाहेब जिजाऊ होत्या म्हणूनच सबंध हिंदुस्थानातल्या स्त्रियांना आज मानाने जगायला मिळत आहे ना. जर मासाहेब जिजाऊ नसत्या आणि त्यांनी जर छत्रपतींना घडवलं नसतं तर आज कदाचित आम्ही या ठिकाणी उभंही नसतो, हे सुद्धा सत्य आहे. मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना महिलांचा आदर कसा करायचा, महिलांना सुरक्षा कशी द्यायची आणि रयतेचं राज्य, गोरगरिबांचं राज्य कसं करायचं, गोरगरिबांना न्याय कसा द्यायचा, आपल्या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय कसा असला पाहिजे, कोणीही महिलांवरती अत्याचार करणार नाही आणि अत्याचार केलेल्याला शिक्षाही कशी दिली पाहिजे, हे सर्व गोष्टी मासाहेबांनी शिवछत्रपतींना शिकवल्या. आणि म्हणूनच आज त्याचाच आपल्याला हे दिसतं की आज महाराष्ट्रातल्या महिला उंच मान करून आज समाजामध्ये वावरताना आपल्याला दिसतं.
जिजाऊंची जयंती उत्सव आहे, आज तो आपण साजरा करत आहोत. कारण की राज जिजाऊ मातांनी दोन पुत्र घडविले, संभाजीराजे, शिवछत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांना स्वराज्य कसं मिळवायचे याचे धडे दिले. लहानपणापासूनच त्यांनी राजकारण आणि लढाऊ वृत्ती होती त्यांच्यामध्ये. त्यांनी स्त्रियांना कसं प्रोटेक्ट करायचं हे सुद्धा सांगितलं होतं. आज स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ ही स सगळ्यांसाठी, महिलांसाठी एक आदर्श आहे. आपण त्यांच्या याच्यावर उभं आहोत. आणि मला हेच सांगायचं आहे की नेहमी राजमाता जिजाऊंचं आज आम्ही, मी तर हे सगळं काही सांगतच आहे, पण मला एक असं सांगायचं होतं की आम्ही जो उपोषण केलं होतं आणि आज इथे तुम्हाला दिसत आहे खिळे मारलेले आहे, त्याच आम्ही जे उपोषण केलं त्याच्याबद्दल आम्हाला यशप्राप्ती आली आणि यशप्राप्तीमध्ये आज खूप मोठा वाटा आहे महिलांचा. आम्ही हे सगळं इथे बसलेलो होतो, तुषारभाऊ होते, मी सुद्धा होती. आज मला ना-, नारी शक्तीला हे सगळा विजय मिळाला, त्याचबद्दल मला खूप मोठा अभिमान वाटते. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.